आहो कारभारी,
ती बाई काय म्हणते माहितीये का?
काय म्हणते
तुझी गार भरली.
अहो होऊ द्या दमान, होऊ द्या दमान, आम्ही सर्व दमान, होऊ द्या दमान, आम्ही.
हो तुषा, बाई छान गाणं म्हणायला लागली.
म्हणते का तुला?
बाई मला नादावली आहे. हा, एक काम कर.
असं कर की मग बाय तुला नादवली का?
हा हा
ही पैसे धरून तू पिक्चरला जा.
आता कशाला करता तुम्ही होईत की गाही,
सुशा, बाईच्या बोटात घाणपीन अडकली का बघ.
आव काय झालंय?
बाईनं बोट नाकात घातलं होतं माझ्या.
ऐके, मला काय तसं दिसत नाही, तुझ्या तोंडात घालू का?
हा हा म्हणजे खराट लागल का?
आता कशाला करता तुम्ही होईत की गाही, आहे घरचा कारखाना पगार पुरत नाही, पाठीशी मोडली
बाई म्हणते तुझी ताटीची मोडली म्हण.
बायला सांग आमच्यात जुळे आणली म्हणावं.
माझी पाठीशी मोडली काही कमान.
बस, तुझी लायकी कळली.
काय झालं?
एक काम कर, त्या बाईला म्हणावं राम राम बाई,
कसं करू? बा गाणं बंद, तुझा मोठेपणा सांगू.
गाणं बंद कर. बाईला बाईला माझा मोठीपणा सांगायचा.
बर बर,
बाई मागापासून माझ्याकडे बघायला लागली रे.
बघती काय बाय?
बाईला म्हणायचं, बाई हे गावचा लय मोठा माणूस आहे, गावचा पुढारी आहे म्हणायचं, पुढारी.
गावचा मोठा माणूस, गावचा पुढारी
हा पुढारी पुढारी माणूस गावचा.
काय ह्या देवळातला पुजारी,
हा आणि उद्या गोळा करून खातो या म्हणा.
हा
अरे पुढारी.
पंच पुढारी.
हा बाईला म्हणायचं, बाय ही घराच्या बाहेर निघाला
बाय ही घरातनं जर बाहेर पडला म्हणजे बाथरूमला, बर
ह्याच्यासाठी. हा साधा सुद्धा जात नाही म्हणाव, हेलिकॉप्टर घेऊन जातो.
साधा जात नाही आणि पंखावर बसून सगळ्या गावावर हकतो. काय तुझा मोठीपणा? ह्याला का काल दाढी केलेले पैसे दिले तर का आज वारकानं हाकलून दिले की तुला? गप बायला बोलतो माझी मी.
आमच्यातला खंडोबारी होता गेला.
हे बायला काय म्हणू?
ओ बाई नमस्कार.
बाय नमस्कार.
तुम्ही कुणाच्या कोण?
तुम्ही कुणाच्या कोण?
बाई तुम्ही कुठून आलाव?
कुठून आला?
कुठून आलाव?
कुठून आला?
तुमचं लगीन झालंय का?
तुमचं लग्न झालंय का? मला करून घेतो का?
तुम्हाला नवरा किती?
काय अक्रमाची म्हातारा दात पडले तर तरी माग बोलतोय. बाय कसं बोलायचं का?
हा तसं बोलायचं.
हे लगेच बोलतो. हो बाई राम राम.
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
हा, हा. यालाच म्हणायचं शहाणं उठलं आणि चुलीत मुतलं. हे नितीन
मला कळत नाही.
भांड्या इकडे.
औ!
बाय मला बोलली.
काय बोलली?
काय बोलली?
काय बोलली?
साधं सोपं बोलली.
काय म्हणली र?
मी म्हटलं बाय राम राम.
हा, राम राम.
बाय मला म्हणली मराठी भात बरंगीला कन्नड भात मांडरे अप्पा.
काय म्हणली?
तुला कन्नड येतंय की सुशारे?
मग
मला माहिती तुला कन्नड येतंय.
तुला येत रे.
येत येत येत.
तू खाली बस रे. तू जरा खाली बस ना, तुझ्याकडे बघतेच बघ, तू खाली बस. कुठं गेलते तू खरं सांग.
हा
तुषा तुला कन्नड जमणार?
हा मला कन्नड येत
ये तुला जमणार?
जमणार कसं काय?
हा, तुझ्या म्हातारीनं
काय कर्नाटकात गेलती काय?
शाळा शिकायला होती रे.
काय बिन आबरू जाय. बायला मी बोललो बाय राम राम.
बोल ना. राम राम.
बाय मला मला सच बोलली मराठी भात बरंगीला कन्नड भात मांडरे आप्पा.
काय म्हणली? म्हणजे काय रे?
अरे साधं सोपं बोलली, मांडीवर बसा आप्पा.
काय म्हणली रे? मांडीवर बस आपा.
हो मांडीवर बसा आपण. परत काय म्हणली माहितीये का?
हा
उलु लु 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 लु.
तुषा मी एकदा विचारून बघू का?
बघ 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 विचार.
हा हो बाय नमस्कार.
ಮರಾಠಿ ಬಾತ್ ಬರಂಗಿಲ್ಲ, ಕನ್ನಡ ಬಾತ್ ಮಾಡ್ರಿ ಅಪ್ಪ.
याला शंभर टक्के कळलं.
अण्णा आलाय का? तुला कळत नव्हतं, मला सांगायचं होतं.
तुला कळलं का? कळलं काय म्हणले?
मग बाई म्हणती वाटीत काला कुस करून खावा.
काला कुस्करून तिकडे दुधाचा घ्या की. आईला बायला कसं बोललं पाहिजे? बायला बोलायचं म्हणलं तर गडी बाईच्या पुढचा लागतो.
आम्ही म्हणलं काय तू इंजेक्शनावर जाईल.
अरे शिकलेला लागतो. हो बाई राम राम. हो बाई राम राम.
Hello mister, what is your name?
I I I Nitin
नका नका आता तुझ्या आई इकडे
असं कर, माझ्या बायकोला निरोप सांग,
गेले म्हणतो आता, ये
सुशांत पंढरपूरच्या वारीला गेलाय म्हणावं.
येत नाही म्हणतो आता, काळजी करू नको.
अजिबात सांगू नको काय. हा सांग,
जा जा जा. काय म्हणते बघ.
चल माझं मी बघतो. असंच राहू द्या, सगळे घराकडे जावा.
आम्ही असं थांबतो म्हणा इथे.
हो बाई, राम राम.
हा ना बरं.
भाऊजी,
बाई, तुमची जागरणाची पार्टी आहे?
हा.
होय, बरं बाई, तुम्हाला विचारलं तर काय राग येणार नाही?
अजिबात नाही.
बाईला म्हणाव.
तुमच्यात लिंबीत किती इथे म्हणाव.
थांबा, बोल बोलतो माझी मी, खाली बसून शान घ्या.
अ
मी गावातला पुढारी आहे, मी कार्यक्रम ठरवणार आहे. जर मध्ये कोण आला तर गा, गावच्या गाव ताणून मारीन
अ पुढारी बोला.
आणि देव इकीन
ए,
आणि कार्यक्रमाची माणसं ऑफिसात घालून मारीन.
हो वाघोबा.
बाय, तुम्हाला एक विचारू?
काय हो? हा विचारा की.
बघा, नाही तर तुम्ही रागाला जाचाल.
अजिबात नाही, अजिबात नाही.
जात नाव ना.
ए बाईला कवा राग येत नाही आणि चुकून आला तर बायको खाऊन त्या तोंडावर थुका.
हा हा हा
आई घरी तर तोंड बोलतोय ना अंग मार्गात. बघा बाय, मी तुम्हाला विचारतो.
हा विचारा की.
हा बघा, नाही तर त्याच्यासारखं मारू नका.
नाही, अजिबात नाही.
माझं अंग नाही हो मार खायचं.
अहो मारत नाही, बोला.
ते तुमचं लग्न झालंय का?
काय म्हणला?
तुमचं लग्न झालंय का?
आयो,
लगा काय नालाय काय तो खुराड मोकळं दिसले का?
काय झालं?
बाय, मी तुम्हाला विचारलं तुमचं लग्न झालंय का, तुम्ही रडाय का लागला वा?
काय झालं? हा वाघोबा, तुम्ही माझ्या नवऱ्याची आठवण काढली
हो हा, तुमच्या नवऱ्याचे,
आणि मला माझा नवऱ्या ध्यान झालं.
तुमच्या नवऱ्याचं मग माझ्यासारखा नवरा दिसतोय काय?
अरे नालायक का माझ्या असत.
ए ए काळ्या तोंडाच्या, लय बोलतो रे. ए भगुलेवली नाकाच्या.
ए काय बोलते काय कसली का तोंडाचे?
ए ए तू लय बोलतो रे.
नीट बोलाय बोडके, नीट बोलाय बोडके.
ए तू लय बोलतो रे. ए ए वाघोबा,
गाची सोड, गाची सोड.
एवढ्या माणसात ह्यानं मला शिवी दिली.
काय म्हणला?
त्याला विचार.
तुला का वाशी दिली का?
ए वाघोबा, एवढ्या माणसात ह्यानं मला शिवी दिली, त्याला विचार.
ए, काय शिवी दिली काय?
हा मग
हा बुडकी माझी काय तुला भारी वाटलं काय?
ए भारी नाही शिवीत आहे.
ए शिवाय काय? कोण म्हणते शिवाय बुडकी माझी?
हाय का नाही?
कोण पण कोणी पण सांगू द्या बुडकी माझी शिवाय.
हाय हाय का नाही?
कोणी पण
हाय का नाही? हो बघा, नाचणार नाही मी परत.
गावच्या नासक्या माहिती आहे आम्हाला. गावच्या गावानं सांगायचं बुडकी माझी शिवाय, त्याला म्हणाल एवढे पैसे देतो आपण.
हो हाय हाय.
हा आयुष्यपत तोंडात पाय घालीन मी.
बाई बुडकी म्हणजे शी आहे काय?
काय हो? हा मग हा
बाई असा बिगर टोपीवाला जर माणूस कार्यक्रम बघायला बसला तर काय म्हणते हो?
बोडका बसला.
हा
म्हणतेली का नाही पाहुणं? खरं सांगा.
हा बोडका बसला, बोडका.
आई साहेब म्हणतेली का ताई साहेब? खरं सांगा, म्हणतेली का नाही?
डोकीवर जर काय नसलं तर त्याला बोडका म्हणते ती.
आल्यापासून हिला गटा उठलाय तर डोक्यावर पदर आहे का हो?
नाही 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 नाही, डबल बुडकी.
हिला काय म्हणलं पाहिजे?
ए वाघोबा, पदर घेऊन नाचला तर तुमचे काय पप्पा बघाय बसणार आहेत काय?
ए, तुझ्या ए तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी जमते मी.
ए काळ्या तोंडाच्या, तुलाही बोलतो ना.
ए, नकटा नाकाची.
ए जरा गाड्यावर भांडकी.
ए, बाय बाय बाय. हा?
ए तुझ्या मी माड्यावर नाचले थाई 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 थाई.
आम्ही तुझ्या आईच्या गाडीवर नाचलो. थाय थाय थाय.
असा उजिना ती र.
अशा अंधारात आहे का?
वाघोबा अंधारात का हाय?
तुझ्या आईचा दिवा लावायचा आहे.
अंधारात का हाय?
अंधारात होय.
ए ही का उठ नाही?
तू त्याला मारलं काय?
हा वाघोबा उठा. माणसं बसली ती एवढी मोठी सुपारी दिली आहे तुम्हाला.
मी कार्यक्रम बघायला आलोय.
वाघोबा उठा, कुत्र्यावर हाणतील इथं पंच कमिटी.
आज तुला कुत्री येऊन ये.
वाघोबा उठा, उठ ग माझ्या पिल्ल्या सोन्या.
काय झालं काय झालं?
तुझ्या
हो
बाई मला पिल्या सोन्या म्हणली का?
बरं झालं लागा तू बायच्या पोरावानी, मग बायच्या पोरावानी झाला की तू.
का चांगला माझा इसाच उडवला या आई घाली हा
ऐके तुला काय म्हणली?
पिल्या.
पिला म्हणली का नाही?
हा.
उद्यापासून मला पप्पा म्हण.
ए पप्पा
वाजचे दिवस
बापा माझा तिकडे उभारलाय देव बलराम पप्पा येतो माझं.
बोला
सुशा ओ बाई, तुम्ही मला पिल्या म्हणला हो, मग मी तुमचा कोण झालो?
काय? हा म्हणले पोरग
लहान लहान
लहान पिल्या मम्मी
मी तुझा आणि तू माझी आणि मी तुझा आणि तू माझी मम्मी.
पिल्या मम्मी. काय झालं? काय झालंय?
इकडे इकडे ते आई घरी असं करायला त्याला पाजून आणखी.
काय
ओ बाई, तुम्हाला देवाचं धर्माचं गाणं येतं का?
काय येत की?
ए काय येत हिला?
तुला काय येत रे?
ए मारू का तुला सांगायला लागलोय.
मार
तुला काय येत?
ए नित्या बाय माराली.
मारायला काय? तू हात लावून दाखव का?
हा लावला,
ए बाय माराली नित्या.
थांब, माझं ही गवन आहे. हात लावून दाखवतो तिला.
हा लावला,
आयो नित्या बाय माराली.
थांब जरा, थांब थांब कापड हात लावून दाखव बरं त्याला.
हा लावला.
बाईनं मारून मारून छातीचा बाबा उचलू नका
तुला काय एका रट्यात मारीन, मला लय मारू नको.
लगा. बाईनं मारून मारून माझ्या छातीचा खुळखुळा केला
गोबू गोबू गोबू.
आणि तो म्हणतोय बापू
कापड काढ येणार.
कापडा काढा येईना काय? तिकडे नेऊ का तिकडे अंधारात?
बरं असू दे सुशा.
गप तू बाय.
काय हो?
तुमची कलाकाराची पार्टी आहे, बरोबर आहे?
हा हाय. हो.
तुमच्या पार्टीत पुरी किती आहे त्या?
पाच.
पाच.
ए नालाय का पुरी चार नको,
हा.
हा
लेडीज लेडीज
काय?
Ladies ladies.
जावा आईला पिऊन या.
आणि तुम्ही काय पप्पाला प्यालाव?
बाय त्याचा सोडा बघा टायमिंग असला तर.
काय? आणि तुमचं धरा.
बाय हात द्यावं तुमचा हातात हातात
काय हो? का काय झालं?
राव मला हात बघून खरंच राव.
काय झालं वाघ?
भविष्य कळतं याला, भविष्य बाई.
हा गारावांना हात फिरवला तवाच कळायला लागले.
सांगा पाहुणा भविष्य सांगा.
सांगू बघा सांगू
हा सांगा. हा सांगा. हा
लय रेषा बुजले देव.
नाही आता हा.
आहो काम धंदा भांडी पिंडी घासून हो.
सांगा सांगा सांगा.
बर हा सांगा.
सांगू जात वशीची वाचा पिंगळायची.
हा. बर.
मनामध्ये रुखरुख होत, घरामध्ये लक्ष लागत नाही.
हा होत कधी कधी. बर.
कवाच नाही ए हे
हा हातामध्ये लक्ष्मी ती पण हातामध्ये लक्ष्मी टिकत नाही.
कवा ती आलेली सुद्धा बघितली नाही.
लक्ष्मी आज फोन बंद करून झोपली
ए हे आले. हा हा किती म्हणली होती.
बर.
लक्ष्मी. बाय कसं आहे माहितीये का, तुमच्या मागं साडेसाती लावली
हा. हा.
हा
कुणी?
तुमच्या घरातल्या माणसाने केलं हो तुम्हाला.
बर.
हो पाट
हा बाई
पाट.
आमुशाला.
हा. बर.
लिंबू
काय सांगायचं तुमच्या घरावर ना लिंबू उतरून टाकलं, एकाला काळं लावलं एकाला पांढरं लावलं.
बाई वीस पंचवीस पोती मिरच्या घ्या आणि आमच्या घराकडे उतरून टाका.
हा. बर.
काय पितळ बुताय ते वैर ते माझी मी सांगायला नाही. बाय कसं आहे माहितीये का, साडेसाती तुमच्या मागे तवापासून लागली बघा, तुमच्या घरातल्या माणसानं तुम्हाला केले.
हा. काय हो? बर. हा.
हा कसं आहे माहितीये का, झोपीमध्ये तुमची डावी भूज उडती, बरोबर आहे का नाही?
हा हा. बर. हा बरोबर.
हा पण तुमचा असा आहे बाय, तुम्हाला सांगू का, तुमचा स्वभाव साधा भोळा पण अंगामध्ये भलताच चाळा आहे.
काय हो? कसं हो? हा. ए देव ऋषी.
काय झालं?
देवाचा ऋषी आहे म्हण.
हा पाहुणा इथं कशाला आला होती सांगा.
ए, कशाला आला?
हा मग.
ए बाई ए नीट बोल का त्याला.
हो.
ती काय थोडा बार का कलाकार आहे काय?
आम ह्याला काय येतंय?
ए बहिणी बोलाव रे
हा
तोंडानं हागतो बाई तो.
का तो म्हणा.
हा तोंडानं हा गातो,
का मागणं खातो?
तोंडानं हा गातो. गाणं म्हणून दाखव बाईला, म्हणजे बाईला खरं वाटल.
हो पाहुणा.
बाय असं करा, मी सांगतो तसं करा.
काय हो? कसं हो?
तुमच्या बहिणीला आधी बोलवा.
नको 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 गाणं म्हण.
हो तुम्ही गाणं म्हणा मग माझ्या बहिणी दाखवते. हा हा.
गाणं म्हणलं की
हो ह्याला धरा.
नालाय का गुराच्या मागं वरडाय वरडायला लागलाय.
आलाप धरतोय, आलाप आलाप आलाप.
असला आला बसतोय काय?
पाहुणं, देवाचा कार्यक्रम आहे, देवाचंच गाणं झालं पाहिजे.
हो देवाचं गाणं म्हणायचंय.
हा,
गेंदन फुल लावू का?
कोणाला?
अहो गेंदन फुल वाहिले अंबाबाईला.
हा हा, ती म्हणायचं का म्हणा की.
अर्जुनाने विचार केला त्या वेळेला.
नको नको.
बर, कुठल्या वेळेला?
अहो म्हणजे गेंदन फुल हो अंबाबाईचं.
हा हा बर, तुम्हाला लय देवऋषी माहित आहे ना?
मी म्हणू अहो काय पण सांगा कुणाचा पण उतारा करतो.
हा बर बर, हो सात बारा नऊ.
सात बारा. हा
हा, तुम्ही देवाची माहिती सांगा.
बाय, तुम्हाला वाटतंय का मी साधा देवरशी आहे?
हा, नाही.
लय मोठा देवरशी बाय.
बर
जमिनीत काय चाललेलं ही मी फकड्या सांगू शकतो.
बर, आता काय चाललंय सांगा.
आता तुम्हाला सांगू का जमिनीमध्ये काय होतं ते मला,
हा,
खाली काय आहे? खाली काय आहे सांग.
हा मला खालचं पाक खालचं मला माहित आहे.
अहो सांगा.
सांगू का?
हा
आता तुम्ही कशावर उभा आहे?
असू दे कशावर चवळ्यावर उभारले बाई. गाणं म्हण गाणं.
तिला देवरसपणा सांगतो की नको.
नका नका पुन्हा सांग पुन्हा.
हा, परत सांगा.
बर असू द्या.
हा हा म्हणा की.
गाणं म्हणायचं कुठल्या देवाचं गाणं म्हणायचं?
तुझ्या आईचं म्हण.
तुमचा बाप मोकळा सोडू का?
म्हणा म्हणा.
शंकर शंकराचं गाणं म्हण.
हा म्हणा. काय झालं?
गाणं झालं की
मनातल्या मनात म्हणतोय बाई.
मनातल्या मनात म्हणणं का सगळ्याला ऐकायचंय म्हणा.
ऐकलं नाही का?
नाही.
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
आहा, बर,
आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन चांगुनीला काय म्हणायला माहितीये का?
काय हो?
चुम्मा चुम्मा दीदी, चुम्मा चुम्मा दीदी, चुम्मा चुम्मा दीदी.
बाई मला मारायला लागली की नालाय का? चुम्मा चुम्मा दे दे. नको नको.
हो पाहुणा, तुम्ही शान सुरत दिसताव, गाणं म्हणा.
आओ बाई मागणं कुठं द्यायली मला.
हा
मी म्हणू
म्हणा बाबा.
हा म्हणा.
मी म्हणू बाई असू द्या, त्याच्याकडे लक्ष देऊ नका बार काय
हा म्हणा. बर,
हा त्याच्याकडे द्या, माझा सोडा.
तुम्ही म्हणा.
म्हणू.
हा म्हणा.
मला देवाचे गाणं येतंय बाई, आंबाबाईचं गाणं म्हणू.
हा म्हणा की. हा म्हणा.
गेल्या दोन वर्षाखाली तुझं गाणं फेमस झालेलं सांग.
कुठलं?
हा ते होतं बाई माझं,
काय बायाच्या अंगात यायचं?
बरं, आता पण येईल म्हणा.
ते माझं गाणं होतं बाई.
कोणचं?
आणटा वा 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 वा.
हाड हाड हाड
असलं गाणं असते.
कुत्र रडा लिहून आहे
हो, देवाचं गाणं म्हणा अंबाबाई.
चांगलं म्हणू काय देवाचं?
हा म्हणा. हा.
आई राधा
उधे उधे
ए मेरी जहर जुबी,
ए मेरी जहर जुबी,
तुम्हें मालूम नहीं
तुम्हें मालूम नहीं
और मैं जवान.
और मैं जवान.
ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा, अहो ऐका सत्यनारायणाची कथा.
हे जे आई काय बामना संग हिंडत होती काय? ऐका सत्यनारायणाची कथा, ए मेरी जहर जुबेन, ऐका सत्यनारायणाची कथा.
आणि तुझी म्हातारी काय वनात जाऊन राहिली होती.
हो, काय तुम्ही माझी चेष्टा लावल्या काय?
तुम्ही काय आपली टिकट लावली काय बाई?
ए, काय म्हणले?
तुम्ही माझी टिंगा लावल्या काय?
आणि ती काय करा काय तुमच्या इथं नवरा आहे आम्ही.
ए,
हे तुझ्या बहिणीला.
ए, ए, असं उजी जाते की
बाई तुम्हाला गाणं येत आहे का?
काय? कपडे तर आहेत या दोघाला. होय,
हा, मोकळं चालता गावाकडनं.
काय म्हणले?
कपडे तर आहेत का दोघाला? नवरे आले ती म्हण.
काढून दाखव, काढून दाखव कापड.
कपडे काढ दाखव.
ए, कपडे काढून दाखव.
ओ बाय, तुम्हाला देवाचं गाणं येतं?
काय? हा येते का?
छानसे गाणं तुम्ही एकदा म्हणून दाखवा.
बर.
तुमची पार्टी आम्हाला गावाकडे न्यायची आहे बाई.
हा.
तुम्ही गाणं.
यांची पार्टी गावाकडे न्यायची.
माझा कान दुखायला लागलाय.
बस खाली तू. बाय, तुमची पार्टी आमच्या गावाकडे न्यायची.
काय? न्यायची.
बरं, आमचा तुमची पार्टी आमच्या गावात आली तर तुम्हाला जेवणाची व्यवस्था काय करायची?
बर. हा मग अहो ती तुमच्याकडे असतंय जेवण.
काय ए तुमच्याकडे असते
काय गावात आमच्याकडे असतंय वे?
मग
डोक्यावर पडले बिडले काय काय?
नाही बाई,
का हो?
काय?
डोक्यावर पडलं नाही.
आमच्या गावात यात्रा असते, घरातली कोण कोण चूल पेटवत नाही की तुम्ही जाताना गावाचं जेवण घेऊन या.
हाय, आम्ही भाकरी बांधून आणायच्या होय.
मग
तुषा बाया माणसाला लय खोटं बोलू नये.
ह
त्यांना म्हणाव गावात आचारी लय भारी आहे म्हणाव.
बर बर बर, तू का बस बाय.
हा
जर तुम्ही गावात आला जा तर तुम्हाला नाश्ता करायचा, चहा द्यायचा का जेवण द्यायचं?
काय? बर. नाही जेवणच.
जेवणच करणार.
हा.
आल्या आल्या करणार हो
आले आल्या जेवण. हा आल्या आल्या करणार म्हणजे ए काळ्या
हा हा, आल्या आल्या.
जेवण हो.
तोंडाच्या, नीट बोल की.
ए तुला ए हा
काय लागा बाया
लय बोलतो रे तू.
आणि तू काय बोलती का?
आणि तू लय बोलतो.
आणि तू काय बोलती?
असू दे ताई गप.
काय बोलती?
आणि तू काय बोलतो?
काय बोलून राहिली तू?
ए, ए.
ए भाऊजी का पण बोलतस रे?
बर बाय, तुम्ही गावात आला तर आमच्यात एक आचार्य आहे, संघ आणलाय आम्ही आचार्य.
बर. कुठला?
त्याला तुम्ही लिस्ट सांगा, ती सांगल त्याप्रमाणे तुम्हाला जेवण पटलं तर होय म्हणा, नसेल तर तुम्हाला शिदा देतो आम्ही, तुम्ही करून खावा.
बर. बर.
बाय, ही तुम्हाला माणूस असा दिसतो का?
हा. मग
लय मोठा मग आचार्य, लय मोठा आचार्य भाऊ, मंत्री संत्री सगळ्याच्या लग्नात हाच स्वयंपाक करतो.
कसला?
दिसायला लागले तोंडावरनं.
काय सांगायचंय बाय, ऐका की
बाई, ते तेल ओढू ओढू माझं तोंड काळं झालं या.
हा बर,
सारखा कडाई पशी नाही याचा.
आणि ती कढई बोकांडी घेऊन बुटका झालो या.
बरं भाजलं नाही.
काय सांगायचंय, काल मंत्र्याचं लग्न, काय हे ना स्वयंपाक बनवला बाय, पाची पकवान बनवलं.
बर, काय स्वयंपाक बनवला? कसावला?
काय सांगायचंय, लोक बासुंदी वंजळीनं प्यायची हो, आणि रानात जायची आणि श्रीखंड हागायची.
वंजळी ना. आणि मग हा श्रीखंड ए बासुंदी खायची काय? हा
मशीन होती बाई, मशीन असू द्या. ए सुशा, माणसं किती आहो?
ए सांग सांग स्वयंपाक
पंधरा.
पंधरा माणसं आहो काय?
हा
सुशा लिहून घे. शंभर ग्रॅम तेल,
थांब थांब, पेन्सिल तुका लावते.
शंभर ग्रॅम तेल, पंधरा माणसं आहे ती.
दहा माणसाला,
पंधरा माणसं आहे ती.
पंधरा माणसाला Oil, diesel, petrol,
शंभर ग्रॅम तेल.
हा
अरे गोड तेल.
गोड तेल.
हा बाई, बटाट्याची भाजी चालेल का?
हा बटाटे नाही नाही पाहू ना, ही मिक्स भाजी आणून दिलेली.
हा मग
ह्या एवढ्या एवढ्या मिरच्या मिरच्या सगळ्या
शेंगाची भाजी होती बाई, बाट ती बटाटी होती, बटाटी.
नव्हतं, भाज्या पण होती.
एक काम कर, पाव किलो बटाटी कर.
हो, पंधरा माणसांना
निम्याचं मोकळं निम्याची भाजी करू.
आणि टरफळावर
पंधरा माणसं आहेत पाहुणं.
बाई काळजीच करू नका हो.
पाव किलो बटाटे
हा आपण भाजी अशी तशी बनवतच नाही.
बर.
केलं का?
पाव किलो, हो पाव किलो बटाटे.
हा चार किलो इसूर कर.
म्हणजे दमच दमच काढला नाही पाहिजे.
हा चार चार किलो इसूर.
चार किलो इसवर पंधरा माणसांना,
हा पंधरा माणसाला. दोन किलो चिरी, दोन किलो मोहरी.
हा
म्हणजे सगळ्या वावरात ते पडलं पाहिजे सगळं.
केलं का?
केलं केलं, म्हणजे पिठलं पांढरं नाही झालं पाहिजे.
पाच किलो हळद <laughs> घेतलं का?
बर बर बर, हा सांग
आणि अजून काय राहिलं रे?
ते
दहा पोती मिठाची कर की,
काय आम्हाला पुरायचं आहे दहा पोती मिठाची.
कमी पडून बाई.
नाही नाही यांना तर
हा हे आचारीच आहे का?
मग.
बरं बाई, असू द्या जरा, इसकेटली आणि व्हायला लागले. तुम्हाला गाणं येतंय का?
हा येतं की.
हा गाणं म्हणून दाखवा बाई. वडा ढोलकी घाला.